नमस्कार सगळ्यांना, कशी आहे माझी YouTube family? हे बघा गावाचं शेत माझ्या.
तुझं आहे का?
मग कुणाचं आहे रे?
काय माहित.
इथं व्हिडिओ काढायला ना रेंज धरीत नाही ना, रेंज नसते म्हणून व्हिडिओ काढीत नाही इकडं. बोलले होते गावाला आल्यावर काढीन व्हिडिओ, पण रेंजच नाही इथं.
चला कीर्तनाला जायचं, चला.
जेवण बनवा. हा आवाज येतो ना, सप्ताह बसलाय.
चला चला. ए
गप्प नको नको दगड. अरे ही पोरगा एक गप बसत नाही, शांत बसतच नाही अजिबात.
चल चल चल.
त्याला ना कंटाळा आलाय, घरी चल म्हणतोय तो. आणि मी इथून कुठंच गेले नाही, जशी 4 दिवस झाले इथं आले नाही तर कुठंच गेले नाही इथून. 4 दिवस झाला आले इकडं. दाजी बघा रोशन असा येड्यावानी झालाय इथं येऊन. काय म्हणले?
भूत भीतीन.
वरती आहे म्हणलं.
काय करता वरती? आंघोळ करायची म्हणलात ना?
हे मला करायची आहे.
हा कपडे घेऊन या इकडं, पाणी ठेवते मी. दिवस ना दिवस गेला ना, आता आंघोळ्याचा टाइम झाला ह्यांचा.
आंघोळीला पाणी ठेव.
हा गरम पाणी ठेवते. तू पण चालला का रे? पोरं घरातच बसत नाहीत, थांबतच नाही तर घरामध्ये, नुसते फिरत आहेत इकडून तिकडं. अनुराग तर गेला आज मुंबईला, त्याला कामावर सुट्टी नव्हती म्हणून तो गेला. रोशन आहे इथं, रोशनला पण जायचंय. आता जेवण बनवायचा टाइम झालाय. इथं काही सोय नाही हो, म्हणून इथं ना राहायचं नाही जमत एवढं. सोय असते ना थोडीशी राहण्याची तर काय नसतं वाटलं. घर नुसतं बांधून ठेवलंय, काहीच नाही केलं त्या घराचं, नुसतं बांधून ठेवलंय. येतच नाही तर 4-4 5-5 वर्ष गावाला, तर काय करणार? सगळी सोय करायला सगळी सोय पण केली असती, पण पोरं गावाला राहायलाच मागत नाही. तर मीच किती वर्षातून आले इकडं, नाही तर सगळं व्यवस्थित आहे इकडं, पाणी वावर सगळं नीटनाटकं आहे, पण पोरं राहायला मागत नाही, तर मग घर नीटनाटकं केलंच नाही. आता 3 दिवस 2 दिवस झालं पोरांना नुसतं येड लावलंय, कधी येते मम्मी, कधी येते मम्मी, जायचंय घरी, जायचंय घरी. माझं थोडं काम होतं, 4-8 दिवसाचं काम होतं ना इकडं, त्याच्यासाठी आले होते मी गावाला. रोशनला काय जमा नाही इथं.
हे बघ आता कुठं गेलाय तिकडं नुसता फिरतोय, नुसता दिसणार नाही तुम्हाला, वरती गेलाय तेव्हा तिकडं त्याचा बापन ते नुसते फिरत येतं, उन्हाचं पण फिरते तर. आणि त्या उन्हाने झाले तरी हातपाय दुखायला लागले तर ताप येतोय, म्हणून म्हणतो चल मम्मी आता. आणि सारखं सारखं येणं होतं का परत, असं होतं ना, जायला जावत पण सारखं नाही येणं होत ना. ये ये जा जा काय एवढ्या लांबून येणं जाणं सोपं आहे, कारण माझं लय अर्जंट काम होतं इथं म्हणून आले होते. रोशन हे बघ गेला कुठं कुत्र्यांच्या मागं लागतोय, म्हणून कुत्री चावत आहे त्याला, कुत्र्यांच्याच मागं लागतो. त्याला किती वेळा म्हणलं तू कुत्र्यांच्या मागं नको लागत जाऊ, पण ऐकतच नाही, मग लागतात कुत्रे मागं. रोशन नाही, आवाज नाही द्यायचा.